आणि या भेटीवर मनोज जरांगे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात. तर यावर अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मनोज जरांगे पाटील आहेत. जरांगेजी, आपलं स्वागत आहे NDTV मराठीवर. आताच तुम्हाला कळलं असेल, आता जी भेट झाली Suresh Dhas आणि धनंजय मुंडे यांची भेट झालेली, हे ही बातमी समोर आली, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
धन्यवाद. हे आता आत्ताच ऐकायला मिळाले ताई, मी काय बघितलं नाहीये, परंतु विश्वास बसत नाही. हे धक्कादायक आहे, कारण गोरगरीब लोकांनी जे विश्वास टाकला, राजकारणासाठी खून करणाऱ्या लोकांशी तुम्ही भेटताय म्हणजे ही खूप शोकांतिका आहे आमच्यासाठीची मोठी. गोरगरिबांच्या लेकरं आशेनं त्यांच्याकडे बघत होते. मला तर शॉटच बसल्यासारखा झाला हे ऐकल्याच्या नंतर, कारण मी वरून खाली आलोय आत्ताच, मी बघितलं पण नाही आणि मला विश्वासही बसत नाही. मी बघतो, बोलतो आणि त्यावेळेस थोडंसं लक्षात येईल की खरं काय म्हणून. परंतु हा लय मोठा आत्मघातकीपणा होईल समाजाबरोबर, गोरगरीब लोकांबरोबर. हे इतका धोका आम्हाला आतापर्यंत कुणीच दिलेला नाही आणि या पुढच्या काळातही कोणी देणार नाही जर असं असेल तर, कारण तो खून करणार आहे आणि खून करणारे सगळे लोक त्याचे आहेत.
जरांगेजी, पण धस म्हणतायत की मी फक्त विचारपूस करण्यासाठी ही बैठक घेतली आहे, तुम्हाला काय वाटतं? कारण तब्बल 4.5 तास चर्चा झाल्याचं बावनकुळे यांनी म्हटलंय.
अरे ती एकदा बी नाही गेला धनंजय देशमुखांच्या घरी विचारायला, तिथं माणूस मारून टाकलेला असून तुम्ही त्याला काय आयुष्य का काय, ती 15 मिनिटावर आलं काय त्याचं, म्हणून लई आता शेवटची भेट घ्यायची. इथं तो आलाच नाही आणि तुम्ही तर पहिल्यांदा कठोरपणा दाखवला त्याच्याबद्दल. मग आता काय, कुठून माया फुटली अचानक एवढे? आपलं लेकरू मारलं गेलं, त्याचं क्रूरपणे हत्या केली गेली, त्याला मारून टाकलं गेलं, त्याला काय, त्याला कसं भेटावं असं वाटलं तुम्हाला? त्याला तर नाही वाटलं त्या धनंजय मुंड्याला की देशमुख कुटुंबाला जाऊन भेटावं, त्याच्याशी चर्चा करावं, नाही वाटलं त्याला. तुम्हाला लय जेव्हा माया फुटली ताबडतोब मराठीच्या पोराचे मुर्दे पाडणाऱ्याची. पण आता मी बघितलंच नाही, त्याच्यामुळे मी काय आरोप करत नाही. ज्यावेळेस मी बघतो आधी आणि नंतर बोलून, एखादं ते जर गेले नसतील तर उगाच चुकीचा शब्द जायला नको, कारण मला सगळे शब्द मागे घ्यावा लागतील.
जरांगेजी, यावर बावनकुळेंनी ती प्रतिक्रिया दिली आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं? तसं तब्बल आमच्यामध्ये 4.5 तास चर्चा झाली, आमच्यामध्ये मतभेद आहेत पण मनभेद नाहीत असं त्यांनी म्हटलंय, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, एखादी घटना संवेदनशील असती की ती खूप क्रूरपणानं झालेली घटना आहे आणि त्याच्याविषयी मनभेदाचं आणि मतभेदाचा विषय येतच नाही. राजकारणाचा आणि पक्षाचा काही संबंधही त्याच्यामध्ये येत नाही. त्या गोरगरिबांनी विश्वास टाकला की गोरगरिबांना न्याय देण्याचं काम एका पक्षातला आमदार करतोय, तर त्याच्याकडे पक्ष म्हणून बघायचं नाही. तो माणूस खंबीरपणाला लढतोय तर समाजही त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभा राहिला. पण इतक्या लवकर ते गुडघे टेकतील आणि एक खून पचवण्यासाठी मदत करू लागतील धनंजय मुंडेला असं कधीही वाटलं नव्हतं. कारण हा खून पचवण्याचाच प्रयोग आहे आणि आरोपी सोडून देण्याचाच प्रयोग आहे आणि पुरावे नष्ट करण्याचाही प्रयोग आहे आणि आरोपी सोडून देण्याचाही हा एक प्रकारचा प्रयोगच आहे. असं होऊ शकतं 100% ही खात्री आहे. पण शेवटी समाजाचा जर संयम सुटला आणि याच्यातला जर आरोपी सुटला एखादा तर न्याय मात्र जनता करणार आहे. तुम्ही किती आतून एक झाले तरी मी खंबीर आहे समाजाच्या पाठीशी, काळजी करायची गरज नाही. परंतु पहिल्यांदाच या समाजानं सरळ भावनेतून विश्वास ठेवला होता, शेवटी विश्वासघात झाला. असं जर भेट झाली असेल तर मग वाटतंय, पण भेट झाली नाही की नाही झाली हे मला माहित नाही. त्याच्यामुळं आणि मला तर पटतही नाही की ते धसांना तिथं जाऊन भेटले असतील असं पटत नाही आणि मला विश्वास आणखीनही बसत नाही. कारण हे राज्याचं दुर्दैव असू शकतं, धक्कादायक आणि यातला उपमाच नाहीये. विश्वासघातकीपणा याला शब्दच नाही येत मग जर घडला असेल तर. पण मला वाटत नाही की धसांना भेटले असतील, कारण तो बी कणखर आहे, कट्टर आहे, भेटल असं वाटत नाही.
जरांगेजी, त्यांनी स्वतः कबुली दिली आहे की दोघांमध्ये भेट झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाला 2 महिने पूर्ण झालेत, या भेटीनंतर या तपासावर काही परिणाम होईल का?
हो, नक्की नक्की तपासावर परिणाम होणार, आरोपी सुटणार, सगळे चार्जशीट फोडलं जाणार, पुरावे नष्ट होणार, आरोपी सुटले जाणार आणि ही सगळा तळतळाट धसांना घ्यावा लागणार आहे, फडणवीसांना आणि धसांना. कारण समाजाचा तिरस्कार प्रचंड आहे या सरकारला, मुख्यमंत्र्याला. त्याच्यामुळे या तिरस्कारातून ते 100% हे सगळे सोडून देणार, कारण त्यांना गुंडाची गरज आहे, गोरगरीब मराठ्यांची गरज नाही. पण संयम मराठ्याचा सुटला, आरोपी जर सुटले आणि संयम सुटला, न्याय समाज जनता करणार, उद्रेक होणार.
धनंजय जरांगेंजी, आता तुमची पुढची भूमिका आता यानंतर काय असणार आहे?
मी आधी बघतो संध्याकाळपर्यंत पूर्ण, मला काहीच आत्ताच मी वरून खाली आलोय, मला हे शॉकिंग आहे, शॉट बसल्यासारखा खेळ झाला. गोरगरीब मराठ्यांच्या विश्वासघात झालेला आहे आणि गोरगरीब मराठी जितका विश्वास टाकतात तितकं धोका देणारा नीट सुद्धा करतात. त्याच्यामुळे मी आहे ना मराठ्यांना खंबीर, हे पठ्ठ्या आहे तर मराठ्यांचं कोणाचे बापाचे अवलाद जन्माला येऊ द्या, दबूच देत नाही, 7 पिढ्या येऊ द्या यांच्या, कोणताच मॅटर मी दबू देत नाही, मी खंबीर आहे मराठ्यांच्या मागं, काळजी करायची गरज नाही मराठ्यांनी. यांच्या जीवावर आहेत का आम्ही, हे आमच्या जीवावरती आहेत, परंतु आम्हाला धोका देऊन गेले, हे मात्र आमच्या काळजात मात्र वार झालेला आहे, 100% काळजात वार झाला आमच्या.
धन्यवाद जरांगेजी, आपण NDTV मराठीला आपली प्रतिक्रिया दिल्याबद्दल.